आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तथा जनविकास फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र पारख यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबादप्रमाणे यंदाही सेक्टर 4 या ठिकाणी सार्वजनिक नवरात्री उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या नवरात्री उत्सवानिमित्त विविध सामाजिक धार्मिक उपक्रम राबवण्यात येत आहे. जनविकास फाउंडेशनच्या सार्वजनिक नवरात्री उत्सवाच्या सोहळ्यास भेट देण्यासाठी आणि मातेचे मनोभावे दर्शन घेण्यासाठी माजी खासदार संजीव नाईक, माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी जनविकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भारत यांनी उपस्थित मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. यावेळी आपल्या मनोगतात माजी खासदार संजीव नाईक यांनी जितेंद्र पारख यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
जनविकास फाउंडेशन सेक्टर 4 ऐरोली सालाबादाप्रमाणे सार्वजनिक नवरात्री उत्सव दांडियाचं आयोजन या ठिकाणी आपल्या सर्वांचे सहकारी पारखजी आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून होतोय. मला आनंद या ठिकाणी आहे की आपण सर्व मंडळी जितेंद्रजींच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होतात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. ही माता आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणो. सेक्टर 4 हा एक महत्त्वाचा असा सेक्टर असल्यामुळे या ठिकाणी अनेक समस्या सातत्यानं असतातच, परंतु त्या समस्या सातत्यानं मांडून त्याच्यावरती प्रकर्षानं कसा प्रश्न सुटेल यासाठी जितेंद्रजी आणि त्यांची टीम असते. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांनी मला सुतार साहेबांना आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना आपण बोलवून सन्मानित केल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि सर्वांना येणाऱ्या दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
या जनविकास फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या नवरात्री उत्सवावेळी सर्व भाविकांनी देवीची भक्तिभावे आरती करत देवीची पूजा अर्चा केली. त्याचप्रमाणे देवीची ओटी देखील भरली. या संदर्भात अध्यक्ष जितेंद्र पारख यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मन भेटीला हे तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जनविकास फाउंडेशनच्या वतीने हे नवरात्र उत्सवाचं हे पाचवं वर्ष आहे सेक्टर 4 ऐरोलीमध्ये. सालाबादप्रमाणे आम्ही इथे महिलांकरता दांडिया रास खेळवला जातो मंडळाच्या वतीने. तसेच आमच्या इथे म्हणजे करोके वगैरे, सॉंग्स वगैरे, परत विविध स्पर्धा आहे ह्या वेळेला आम्ही ठेवलेल्या आहेत. तसेच डान्स वगैरेची स्पर्धा आहे आणि त्याच्यामध्ये लहान मुलांची चित्रकला स्पर्धा, विविध असे कार्यक्रम आम्ही इथे सालाबादप्रमाणे राबवत असतो. आता ह्या आजच आपले डॉक्टर संजीवजी नाईक साहेब, माजी खासदार ठाणे जिल्हा, हे यांनी आमच्या मंडळाला भेट दिली. तसेच आमचे आधारस्तंभ माननीय श्री आनंदजी सुतार साहेब हेही सुद्धा आले होते त्यांच्यासोबत. त्यांचे खूप खूप आभार. आमच्या मंडळाला त्यांनी भेट दिली. हे मंडळाच्या वतीने सगळ्यांचे लाख लाख शुभेच्छा आल्याबद्दल.